मौजे राहेरी येथे आलेल्या गोदावरी पुरात अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढण्यास होडी मालक अंकुश कांबळे यांची मदत. सोबत महसूल कर्मचारी तथा तलाठी पांचाळ साहेब. बीड जिल्हा. Marathi M T V live news channel Beed प्रतिनिधी विष्णू हातागळे.
अरे इकडे अंदर इकडे अंदर.
लय पाणी ना रे पत्राची वर गाठी.
अरे इकडे अंदर इकडे अंदर.
लय पाणी ना रे पत्राची वर गाठी.
अरे इकडे अंदर इकडे अंदर.
लय पाणी ना रे पत्राची वर गाठी.